बघा, जर पंधरा, सतरा, सोळा, आठ आणि k यांची सरासरी तेरा येत असल्यास k बरोबर किती सर? गणित काय म्हणते लक्षात घ्या. जर पंधरा, सतरा, सोळा, आठ आणि k यांची सरासरी तेरा येत असल्यास k बराबर किती? मित्रांनो, ह्या सर्व संख्या मोजा, जसं की एक, दोन, तीन, चार आणि पाच. एकूण संख्या आहेत पाच. या पाचला येणाऱ्या सरासरीनं गुणा, तेरा पाचशे पासष्ट. पासष्ट ही अर्थात एकूण पाच संख्यांची काय असणार? बेरीज असणार. ओके, त्यापैकी k सोडून इथं एक, दोन, तीन आणि या चार संख्यांची बेरीज करा. पंधरा आणि सतरा बत्तीस, बत्तीस आणि दहा बेचाळीस आणि सहा अठ्ठेचाळीस आणि आठ छप्पन. पाच संख्यांची बेरीज पासष्ट, त्यामधून छप्पन ही दर्शविल्या चार संख्यांची बेरीज वजा करा. ओके, ही वजाबाकी म्हणजे k किंमत. ओके, पासष्ट मधून छप्पन वजा करा, चार आणि पाच नऊ, अर्थात नऊ बराबर k हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एखाद्या वेळेस सरासरी काढण्यासाठीचं लेकरांनो सूत्र पाठ करा. सूत्र आहे सरासरी काढण्याचं एकूण संख्यांची एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला एकूण संख्या. ओके, इथं आपण एकूण संख्या पाच आहेत, पाचला येणाऱ्या सरासरीनं गुणलं, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर काय येणार तर एकूण संख्यांची बेरीज. ओके, प्रश्नामध्ये k बराबर किती असा प्रश्न होता, k बराबर नऊ हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.